सहमती मोदे मी स्पेसिफिकच विचारणार आहे कारण की कायदा व सुव्यवस्थेवर चर्चा करताना विस्तारानं बोलतात माझा स्पेसिफिक प्रश्न आहे सन्मान्य गृहमंत्री मोदय या ठिकाणी मेंटल हेल्थ ॲक्ट आपल्या देशामध्ये दे दोन हजार सतराला लागू केला मागच्या वेळी जी चर्चा झाली होती पोलीस ट्रेनिंग सेंटरमध्ये या मेल्टन मेंटल इलने वेलनेसवरती आपल्याला सिलेबसमध्ये काही गोष्टी कराव्यात अशी पूर्वी चर्चा झाली होती माझी माहिती नाही की त्याचं ते, ते आता सिलेबसमध्ये आपण घातलं आहे तो एक स्पेसिफिक प्रश्न आहे जर घातलं नसेल तर कारण की आपलं डिप्रेशन आणि तणाव याच्यातून आत्महत्या वाढतात असं सा साधारणपणे आपल्याला दिसून ट्रेनिंगमध्ये आपल्याला त्याला समोपदेशन कसं करता येईल हा एक विचार करावा अशी माझी विनंती दुसरं आपण वेलफेअर मधून पन्नास हजार रुपये ताबडतोब देतो ते एक लाखापर्यंत त्याला देता येतील का आणि सुसाईडमध्ये अनुकंपाचा कायदा आपल्याला लावता येईल का त्याचा विचार आपण करावा आणि एक्स ग्रॅशी आपण जो देतो तो सुसाईडमध्ये वाढवून आपल्याला किंवा जो नॉर्मल देतो तो यांना या ठिकाणी इम्प्लिमेंट करता येईल का स्पेसिफिक माझे प्रश्न